राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघाचे कित्येक वर्षाचे मंत्रिपदाचे स्वप्न पूर्ण झालं असून मी नाही तर राधानगरी मतदारसंघाची जनताच मंत्री असून मिळालेल्या आरोग्य खात्यातून राज्यात राधानगरीची मान आणि शान वाढेल असं आदर्शवत काम करू, असं प्रतिपादन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलंय. गारगोटी इथल्या क्रांतिसिंह नाना पाटील चौकात नामदार आबिटकर यांचा नागरी सत्कार करण्यात आला. दरम्यान Kolhapur गारगोटी राज्यमार्गावर नामदार आबिटकर यांचं गावागावात भव्य स्वागत करण्यात आलं. आमदार प्रकाश आबिटकर यांची महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाली. यानंतर ते पहिल्यांदा मतदारसंघात आले. या दरम्यान Kolhapur गारगोटी राज्यमार्गावर अनेक गावात त्यांचं स्वागत करण्यात आलं. गावागावातील वेशींवर मंत्री आबिटकर यांच्या स्वागत कमानी लावल्या होत्या. राधानगरीचे माजी उपसभापती अरुण जाधव, कसबा वाळवेच्या सरपंच वनिता पाटील, विजय बलुगडे, अशोकराव फराकटे, मानसिंग पाटील, राजेश भंडारी, विकास घारे यांनी नामदार आबिटकर यांचं स्वागत केलं. तर सत्कार समारंभात मान्यवरांच्या हस्ते मंत्री प्रकाश आबिटकर यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. मंत्रिपदाची जबाबदारी माझ्यासाठी मोठा सन्मान आहे. माझ्या विजयात सामान्य जनतेचा मोठा वाटा आहे. याचबरोबर लाडक्या बहिणींचा सिंहाचा वाटा आहे. पुढील काळात जनतेच्या हितासाठी काम करण्यासाठी मी सदैव तत्पर राहीन, असं नामदार आबिटकर म्हणाले. दरम्यान तुरंबे इथल्या सिद्धिविनायक मंदिराच्या प्रांगणात क्रेनच्या साह्यानं त्यांना पुष्पहार घालण्यात आला. तर फटाक्याची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करत कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. या मिरवणूक सोहळ्यात शामराव भावके, युवराज पाटील, राम सावरतकर, युवराज पोवार, वसंत बारड, सरपंच दयानंद कांबळे, अविनाश चिनगे यांच्यासह विविध गावचे पदाधिकारी, मान्यवर, महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या वतीनं गारगोटीतील क्रांतिसिंह नाना पाटील चौकात मंत्री प्रकाश आबिटकर यांचा नागरी सत्कार करण्यात आला. माजी खासदार संजय मंडलिक आणि भाई आनंदराव आबिटकर, दत्ताजीराव उगले यांच्या हस्ते आबिटकर यांना सन्मानित करण्यात आलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे राज्यात इतिहास घडला असून लाडक्या बहिणींच्या आणि राधानगरी मतदारसंघातील सामान्य जनतेच्या पाठबळामुळे आजचं स्वप्न साकार झालंय. आता महाराष्ट्राला अभिमान वाटेल असं काम आरोग्य खात्याच्या माध्यमातून करून संधीचं सोनं करू, अशी ग्वाही नामदार आबिटकर यांनी दिली. तर आबिटकर हे स्वर्गीय खासदार सदाशिवराव मंडलिकांचे मानसपुत्र असल्याचं संजय मंडलिक म्हणाले. बिद्रीचे माजी संचालक दत्ताजीराव उगले, गोकुळचे संचालक नंदकुमार ढेंगे, अरुण जाधव, विठ्ठलराव खोराटे, के.जी. नांदेकर, प्रवीणसिंह सावंत, प्राचार्य अर्जुन आबिटकर यांनी मनोगत व्यक्त केली. सत्कार समारंभावेळी अमित देसाई, रणधीर शिंदे, नामदेव चौगले, बाबा नांदेकर, सागर शिंदे, संदीप वरंडेकर, विद्याधर परीट, संग्राम सावंत, मानसिंग पाटील, धैर्यशील भोसले, विलासराव बेलेकर, दौलतराव जाधव यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.